बिलगाव वनक्षेत्रात वन्यजीव सप्ताह उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांमध्ये झाली जनजागृती. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. बिलगाव प्रादेशिक वनक्षेत्रातर्फे जागतिक वन्यजीव सप्ताह दिनांक 1 ते 7 ऑक्टोबर निमित्त बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी मौजे त्रिशूल येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांसमोर पाहुण्यांचा परिचय करून देण्यात आला. त्यानंतर वनरक्षक अशोक पावरा यांनी वन्यजीव कशाला म्हणतात याची माहिती दिली. तसेच वन्यजीवांना त्रास न देता त्यांचे संवर्धन करणे किती गरजेचे आहे यावर सविस्तर मार्गदर्शन केले. वनरक्षक मंगेश वळवी यांनी आदिवासी बोलीभाषेत वन्यजीवांची ओळख करून दिली. त्यांनी आपल्या भागात आढळणारे वन्यप्राणी व आदिवासी आणि जंगल यांचा असलेला अतूट संबंध यावर कवितेच्या माध्यमातून जनजागृती केली. यावेळी वनपाल भरतसिंग परदेशी यांनी वन्यजीवांची अन्न साखळी तुटल्यास त्याचे होणारे गंभीर परिणाम यावर विश्लेषण केले. तसेच मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष कशामुळे निर्माण होत आहेत याची थोडक्यात माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक मोहन पावरा यांनी व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीवांबाबत मोठ्या प्रमाणावर जनजागृती केल्याबद्दल आभार मानले. यावेळी वन विभागातर्फे कार्यक्रमास उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप करण्यात आले. नंदुरबार वन विभागाचे उपवन संरक्षक संतोष सस्ते यांच्या आदेशाने सहाय्यक वनसंरक्षक रोजगार हमी योजना संजय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली व वनक्षेत्रपाल बिलगाव चारुशिला काटे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. यासाठी वनपाल भरतसिंग परदेशी, वनरक्षक अशोक पावरा, मंगेश वळवी, प्रमिला पावरा व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.